उजनी धरणाची पाणी पातळी वजा पातळीत असून दिवसेंदिवस पाण्याची पातळी खालावतच चाललेली आहे. उजनीचे पाणी घटल्यामुळे धरण पाणलोट क्षेत्रात आता दूरपर्यंत मोकळी मैदानेच फक्त नजरेस पडत आहेत. मात्र सदर ठिकाणी आता गाळाचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात असून या गाळामुळे उजनी परिसरातील या मोकळ्या जागा आता धोकादायकही बनू लागल्यात. उजनी धरणाची पाणी पातळी झपाट्याने खालवत आहे. परिणामी धरणात पाणी असताना पाण्याखाली असणाऱ्या जागा आता उघड्या पडल्यात. मोकळ्या मैदानाचे पट्टे उजनी क्षेत्रात दिसत आहेत. गवतामुळे सदर जागावर हिरवळ दिसून येत आहे, परंतु त्या जागांखाली खोलवर गाळ असून हाच गाळ आता चिंतेचा विषय ठरू लागला आहे. धरण परिसरातील गावातील जनावरेही चरण्यासाठी उजनी परिसराकडे आकर्षित होत असून गाळात जनावरे रुतण्याच्या घटनाही आता समोर येऊ लागल्यात. आता जी दृश्य आपण पाहत आहात ती उजनी धरण परिसरातील करमाळा तालुक्यातील पोमलवाडी भागातील आहेत. उजनीतील गाळामुळे मोठ्या समस्या निर्माण झाल्याचे या दृश्यातून सहजपणे दिसून येत आहे. पोमलवाडी येथील शेतकरी सूर्यकांत पिसाळ यांची जर्सी गाय उजनी परिसरातील गाळात रुतल्याची ही घटना नुकतीच घडली होती. गाय गाळामध्ये खोल जात असतानाच काहींनी पाहिले आणि तात्काळ धाव घेत त्यांनी तिला बाहेर काढल्यामुळे ती बचावली. 2 तासाच्या अथक प्रयत्नानंतर या गायीला वाचविण्यात त्या नागरिकांना यश आले होते. सध्याच्या स्थितीमध्ये उजनी धरण परिसरातील मोकळी मैदाने ही गाळयुक्त असल्याने उजनीकाठी फिरणारे नागरिक, शेतकरी, मच्छीमार तसेच जनावरे गाळात फसत असल्याच्या घटना सातत्याने घडू लागल्या आहेत. या पार्श्वभूमीवरच आता उजनी धरण परिसरामध्ये फिरत असताना काळजी घेणे मात्र आवश्यक बनले आहे. उजनी, उजनीचा परिसर आणि उजनीच्या परिसरामध्ये आता पाणी नसल्यामुळे निर्माण झालेला गाळ आणि या गाळाचे साम्राज्य धोकादायक बनत असल्याचे वस्तुस्थिती याबाबत आपल्याला काय वाटते? आपली मते कमेंट करून नक्की नोंदवा.